जय भीम मित्रानो, मी देवेंद्र इंदूरकर आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो माझ्या चॅनलवर, ज्याचं नाव आहे Babasaheb973. तर Bhagwan buddha आणि त्याच्या धम्माचं वाचन सुरू आपल्या सगळ्यांना माहीत आहे. मागच्या व्हिडिओमध्ये आपण प्रथम खंडामधला 6वा भाग, त्याच्यामध्ये दोनच चॅप्टर होते, ते आपण अभ्यास केला, बरोबर आहे. आता प्रथम खंडामधला सातवा भाग, सातवा भागामधील पहिला चॅप्टर काय लिहिलं आहे ते बाबासाहेबांनी काय लिहिलं ते वाचूया. त्यामध्ये बाबासाहेबांनी लिहिलं आहे, या तात्विक आणि धार्मिक विचारसरणीच्या अवलोकनानुसार असे दिसते की बुद्धीच्या ज्यावेळी आपल्या शासनाचा पाया रचला त्यावेळी काही रूढ कल्पनांनी लोकांच्या मनाची घट्ट पकड घेतली होती. त्या कल्पना अशा, त्यांचे कल्पना होत्या ते लोकांच्या मनामध्ये ते खूप घट्ट निर्माण झाले. त्या कल्पना कोणत्या होत्या ते लिहिल्या आहेत. वेद प्रमाणावर विश्वास, वेदाच्या प्रमाणावर लोकांचा विश्वास होता, लोकांच्या डोक्यामध्ये घट्ट बसलं होतं. <coughs> दुसरं काय लिहिलं आहे, आत्म्याचा मोक्ष यावर विश्वास म्हणजेच त्याचा पुनर्जन्म होणार नाही यावर विश्वास, हेही लोकांच्या मनामध्ये बसलं होतं. मोक्षप्राप्तीची साधने या दृष्टीने धार्मिक विधी, समारंभ व यज्ञ यांच्यावर त्यांचा विश्वास होता त्यावेळच्या लोकांच्या. समाज संघटनेसाठी चातुर्वर्ण व्यवस्थेचा आदर्श असे समजत होते, त्याच्यावर विश्वास. विश्वाचा निर्माता म्हणून ईश्वरावर आणि विश्वाचे मूलाधार तत्व म्हणून ब्रह्मावर विश्वास ठेवला होता. अशा पद्धतीचे लोकांची धारणा होती. आत्म्यावर तर विश्वास होताच. संसरण आणि आत्म्याचा पुनर्जन्म याच्यावर सुद्धा विश्वास होता. कर्मावर विश्वास म्हणजे या जन्मी माणसाची जी काही स्थिती परिस्थिती आहे ती पूर्वी जन्मीच्या कृत्यामुळे आहे, या तत्त्वज्ञानावर त्या लोकांचा विश्वास होता. आपल्या शासनाची तत्त्वे ठरवताना Bhagwan budhhani आपल्या पद्धतीने या जुनाट कल्पनांचा समाचार घेतला, म्हणजे या जुनाट कल्पना सोडून दिल्या, याचा विचारही केला नाही त्यांनी. पुढील कल्पना त्यांनी त्याज्य ठरवल्या, म्हणजे सोडायचे ठरवले. कोणते? मी कोण आहे, कुठून आलो, कुठे जाणार याविषयी संकल्प विकल्पाच्या कल्पना करीत बसण्यात वृत्तीची काही त्यांनी धिक्कार केला. ह्या सगळ्या गोष्टी, मी कुठून आलो, कुठं जाणार, ह्या सगळ्या बेवकुफीच्या गोष्टी त्यांना वाटल्या. आत्म्याचे थोटांद त्यांनी धुडकावून लावले. त्यांनी आत्म्याला ना शरीर मानले, ना संवेदना मानले, ना चेतना, ना विज्ञान यापैकी कसलाही आत्मा मानण्याच्या कल्पनेचा त्यांनी त्याग केला. ते कल्पना आहेत म्हणून त्यांनी त्याग केला. काही धर्मगुरूंनी ज्याचा प्रचार केला होता अशी उच्छेदवादी मते त्यांनी त्याज्य ठरवली.
पाखंडी मताचा त्यांनी धिक्कार केला. विश्वाच्या विकासाचा प्रारंभ काळ सांगता येणे यास ज्ञान म्हणावे हे मत त्यांनी अमान्य केले. देवाने माणसाला निर्माण केले किंवा ब्रह्म नावाच्या कोण्या एकाच्या शरीरातून त्याचा जन्म झाला हे सुद्धा मान्य त्यांनी त्याज्य केले, म्हणजे बेवकूफचे ठरवले. आत्म्याच्या अस्तित्वाकडे त्यांनी दुर्लक्ष केले आणि त्या सर्वांना नाकारले. अशा पद्धतीनं गौतम बुद्धांनी त्या सगळ्यांचा त्याज्य ठरवले त्या विचारांना. अशा पद्धतीनं भाग सातवामधील पहिला प्रकरण, खंड पहिला, त्याच्यातील भाग सातवा, त्याच्या पहिल्या प्रकरणामध्ये बाबासाहेबांनी लिहिलेलं आहे. ठीक आहे. तर मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद. जय भीम.